वैजापूर तालुक्यातील पोखरी येथील आदर्श जिल्हा परिषदेच्या शालेय कमिटी अध्यक्षपदी राधिका ढुबे तर उपाध्यक्षपदी अप्पासाहेब गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली. वैजापूर तालुक्यातील पोखरी येथील आदर्श जिल्हा परिषदेच्या शालेय समितीची निवडणूक प्रक्रिया आज सकाळी अकरा वाजता पार पडली. सर्वप्रथम पालकांमधून सदस्यांची निवड करण्यात आली आणि त्यानंतर सदस्यांमधून अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची निवड झाली. अध्यक्ष म्हणून राधिका अप्पासाहेब ढुबे यांची तर उपाध्यक्ष म्हणून अप्पासाहेब विठ्ठल गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर सदस्यांमध्ये किशोर ढुबे, अण्णा ढुबे, अनिल ढुबे, हरी ढुबे, अक्षदा ढुबे, नर्मदा ढुबे, सविता जाधव, छन्नूबाई मोरे, उमेश बोर्डे, किशोर गायकवाड, भगवान गायकवाड, शिक्षक सदस्य कैलास ढुबे यांचा समावेश आहे. तर या प्रसंगी राष्ट्रवादीचे नेते बाळासाहेब भोसले, सरपंच शिवाजी जाधव, अनिल भोसले, माजी सरपंच अंकुश ढुबे, दिलीप नाना, प्रकाश भोसले, गणेश मालोदे, अशोक ढुबे, मुख्याध्यापक अंबादास काळे, शिक्षक कैलास ढुबे, वंदना फाटे, चोपडे, भुसनाळे, नागरगोजे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Vijay Mogal, M C News, Pokhari.